जाहीर झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुका 2025च्या त्याच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती सारिकाताई खारकांडे आणि धीरज घोरपडे, तसेच नगराध्यक्षपदासाठी संजीवनीताई पुदाले हे उमेदवार काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवार जाहीर झालेले आहेत प्रभाग 4मधून. तर येणाऱ्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचं तुम्हाला सर्वांना कार्य ज्ञात आहे. त्यांनी आजपर्यंत साहेबांच्या काळापासून, कारकिर्दीपासून पलूस शहरासाठी भरपूर काही केलेलं आहे. पलूस शहराचा विकास केलेला आहे. पलूस शहराला एक नवी ओळख देण्याची, <clears throat> पलूस शहराला एक नवी दिशा देण्याचं कार्य साहेबांच्यापासून आजपर्यंत विश्वजित कदम साहेबांच्या मार्फत होत आहे. आणि इथून पुढेही पलूसचा विकास, सर्वांगीण विकास घडवण्याचं कार्य बाळासाहेबांच्या, माननीय नामदार डॉक्टर विश्वजितजी कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली होत राहणार आहे. हे अधिकृत उमेदवार आपण प्रचंड मतांनी विजयी करून द्या. त्यांच्या माध्यमातून या प्रभागाचा जास्तीत जास्त विकास करण्यात येईल अशी मी शाश्वती देते, खात्री देते आणि थांबते. धन्यवाद.